नमस्कार, आज आपण महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समितीमधील हरभऱ्याचे ताजे बाजारभाव बघणार आहोत. हे बाजारभाव हिंगोली, अकोला, मलकापूर, अमरावती, नागपूर, जळगाव ह्या ठिकाणतील बाजारभाव असणार आहेत. याच्यामध्ये पहिली बाजार समिती आहे नागपूर. आवक असणार आहे 4830 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 5100 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 5439 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 8304 क्विंटल. बाजारभाव हे 5440 ते 5850 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक असणार आहे 8829 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 4700 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक आहे 110 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे 4980 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 5285 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 165 रुपये क्विंटल, 165 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 5450 ते 5690 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक असणार आहे 1450 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे 5050 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 5455 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे 746 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 5100 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 5350 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 1100 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे 4900 तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 5545 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद.